हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपणाला तर माहीतच आहे की सायली प्रतिमाला घेऊन घरी आलेली असते आणि सगळे प्रतिमाला भेटलेलेही असतात, पण प्रतिमाला काहीच आठवत नाही. त्यामुळे ती घाबरून सायलीच्या पाठीमागेच उभी असते आणि तेथूनच सगळ्यांना बघत असते. मित्रांनो, प्रतिमा आपल्याला ओळखत नाही याचं सर्वांनाच वाईट वाटत असतं आणि पूर्णाई तर रडतच असतात. त्या म्हणतात, प्रतिमा तू बोलत का नाहीस? पूर्णाजी सायलीला म्हणतात, अगं सायली, तू सांग ना प्रतिमाला, तिला मिठीत घ्यायची ही माझी शेवटची इच्छा आहे गं. अगं तिने मला पूर्णाई म्हणून हाक मारली ना की मी माझे डोळे इथल्या इथे मिटायला मी तयार आहे. मित्रांनो, पूर्णाजींची अवस्था बघून घरातील इतर लोक पूर्णाजींना समजवत असतात आणि सायलीलाही खूप वाईट वाटत असतं. मित्रांनो, मग अर्जुनही म्हणतो, आपण इतक्या वर्षांनी प्रतिमा आत्याला भेटलो ना, म्हणून तिला धक्का बसला असेल. तर लगेच प्रतापराव म्हणतात, नाही, आपण प्रतिमाला प्रश्न विचारून सगळ्यांनी तिला भंडावून सोडले आणि त्यामुळेच ती गांगारून गेली. मित्रांनो, प्रतिमा सगळ्यांना बघत असते. तर प्रतापराव म्हणतात, प्रतिमा तू हवा तेवढा वेळ घे, पण तू आधी पूर्णाईशी बोल. हे ऐकून सायली म्हणते, नाही बाबा, त्या काहीच बोलू शकत नाहीत. तेवढ्यात अस्मिता म्हणते, का बोलू शकत नाही? त्यांना बोलता येत नाही. मी त्यांना भेटल्यानंतर, त्यांना प्रश्न विचारल्यानंतरच मला हे समजलं आणि त्यांना त्यांचा भूतकाळही आठवत नाही. मित्रांनो, सायलीने जे काही सांगितलं ते ऐकून सगळ्यांनाच खूप वाईट वाटलं आणि आपल्यापैकी कोणालाही प्रतिमा ओळखत नाही याचं वाईटही वाटतं. मग सायली म्हणते, म्हणूनच या घाबरून गेल्या आहेत. आता पूर्णाजी म्हणतात, देवी आई, अशी परीक्षा का घेतेस गं? मला वाटलं हे माझ्या तपश्चर्येचं फळ आहे, पण माझ्या लेकीची तपश्चर्या अजून सुरूच आहे. देवी आई, ही कसली शिक्षा दिलीस माझ्या प्रतिमाला? मित्रांनो, आता सायली पूर्णाजीजवळ जाते आणि त्यांना समजावत असते. ती सांगते की, पूर्णाजी, सावरा स्वतःला तुम्ही. उलट आपण देवी आईचे आभार मानायला हवेत, कारण प्रतिमा आत्या परत आल्या आहेत. सगळ्यांनीच आशा सोडली होती ना की त्या परत येणार नाहीत, पण आज त्या तुमच्यासमोर उभ्या आहेत. आज सगळ्यांचं प्रेम जिंकलं आहे. आज एका आईची माया जिंकली आहे पूर्णाजी. तुम्ही जिचं नाव श्वासागणिक घेता ना, ती तुमची लेक आज 21 वर्षानंतर तुमच्यासमोर आहे. तर पूर्णाजी म्हणतात, हे सगळं तुझ्यामुळेच झालं बाळा. सायली, मी तुझे उपकार कधीच विसरणार नाही गं. तर सायली म्हणते, पूर्णाजी, आपल्या माणसांवर कोणी उपकार करतं का? मग प्रतापराव म्हणतात, मला वाटतंय प्रतिमाला सगळं हळूहळू आठवेल. पूर्णाई, प्रतिमा आता तिच्या घरी राहायला आली ना, मग तिला सगळं आठवेल. मित्रांनो, मग अस्मिता म्हणते, प्रतिमा आत्या घरात बघ ना सगळीकडे तुझेच फोटो लावलेत. तर मित्रांनो, अस्मिता प्रतिमाला तिचा भिंतीवरचा फोटो दाखवते. तेव्हा प्रतिमा फोटो बघून खूपच घाबरते आणि हे बघून चैतन्य म्हणतो, मला वाटतंय आत्ता आपण प्रतिमा आत्याला काहीच प्रश्न विचारायला नकोत, कारण त्याने त्यांना जास्त स्ट्रेस येऊ शकतो. आता मित्रांनो, मग सायली प्रतिमाजवळ जाते आणि तिला धीर देते. अर्जुन म्हणतो, मला एक गोष्ट कळत नाही, जर प्रतिमा आत्या जिवंत आहे तर मग सिनियरला जी डेड बॉडी सापडली ती कोणाची होती आणि ते पुरावे कुठून आलेत? आता सायली म्हणते, याचं उत्तर तर रविराज सरच देऊ शकतात. प्रतिमा आत्या परत आल्यात हे त्यांना ज्यावेळी समजेल ना त्यावेळी त्यांना किती आनंद होईल याची कल्पनाही आपण करू शकत नाही. नंतर अश्विन म्हणतो, आपण रविराज काकाला फोन करून लगेच येथे बोलवून घेऊयात. मग अर्जुन म्हणतो, हो मी लगेच फोन करतो, पण सायली प्रतिमा आत्याला जरा आराम करू देत. मित्रांनो, इकडे रविराज सरांना अर्जुनचा फोन येत असतो. तेव्हा तिथे प्रिया आणि नागराज असतात. त्यांना वाटतं की अर्जुन कोर्टात अर्जंट तारीख वगैरे घेईल या भीतीने ते घाबरलेले असतात. तर रविराज सर फोन उचलतात तेव्हा अर्जुन त्यांना लगेच घरी यायला सांगतो. मग रविराज सर विचारतात की काय झालं? यावर अर्जुन म्हणतो, टेन्शन घेण्यासारखं काहीही नाही. मग रविराज सर प्रियाला सुमनला बोलवायला सांगतात. नंतर सगळेच तयार व्हा, आपण सगळे सुभेदारांच्या घरी आत्ता जातोय. यावर नागराज म्हणतो, काय झालं दादा ते सांग. तर रविराज म्हणतात, अरे मलाही माहीत नाही. मित्रांनो, प्रियाला वेगळंच टेन्शन येतं. ती मनातल्या मनात म्हणते, मी अलिबागला गेले होते हे सांगायला अर्जुनने किल्लेदारला बोलवलं आहे की काय? आता इकडे सायली प्रतिमा आत्या तिला कशी भेटली हे सगळ्यांना सांगते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, बरं झालं तू मंदिरात गेलीस. तुला प्रतिमा भेटावी अशी देवी आईचीच इच्छा होती, म्हणून तर तिने तुला मंदिरात बोलवून घेतलं. तर अर्जुन म्हणतो, हो मला आधीच सायलीने सांगितलं होतं की प्रतिमा आत्या तिला अलिबागमध्ये दिसली होती, पण मीच तिच्यावर विश्वास ठेवला नाही. तर कल्पना म्हणते, पण अर्जुन मला एक कळत नाही, तू तर मीटिंगसाठी अलिबागला गेला होतास ना, आणि सायली तर कुसुमताईंच्या घरी गेली होती, मग सायली तुला अलिबागला कशी भेटली? तेवढ्यात मित्रांनो, कल्पनाच्या प्रश्नाने सायली आणि अर्जुनला काय बोलायचं ते सुचतच नाही. मग अर्जुन म्हणतो, मम्मा सायली कुसुमताईकडेच गेली होती, पण झालं असं की. तेवढ्यात पूर्णाजी लगेच म्हणतात, अर्जुन मी म्हणाले ना की हे संकेत आहेत सगळे. देवी आईच्या मनात असेल तर माणूस साता समुद्रापलीकडे जाऊ शकतो. मग नवरा ज्या शहरात आहे त्या ठिकाणी बायकोला जाणं कितीसं कठीण आहे. तर अर्जुन म्हणतो, हो हो असंच झालं होतं.
मित्रांनो, इतक्यात रविराज सर प्रिया, नागराज आणि सुमनलाही घेऊन येतात. रविराज सर आल्यानंतर लगेच विचारतात की अर्जुन, काय झाले? पूर्णाई, तुमच्या डोळ्यात पाणी का आहे? तेव्हा नागराजही म्हणतो, हो ना, अर्जुनने इतकं तातडीने बोलावून घेतलं, आम्हाला काय झालं हे कळलंच नाही. पूर्णाई म्हणतात, रविराज हो, आपण इतकी वर्षे ज्याची वाट पाहत होतो ना, तो चमत्कार घडलाय. मित्रांनो, पूर्णाजी रविराज सरांना जिन्याच्या मागे बसलेल्या प्रतिमाकडे खुणावून दाखवतात. मित्रांनो, पूर्णाईंनी सांगितल्याप्रमाणे रविराज जिन्याकडे बघतात. त्यावेळी त्यांना असं दिसतं की जिन्याच्या पाठीमागे कोणीतरी बसलेलं आहे. मग ते जिन्याजवळ जाऊन बघतात तर त्यांना तिथे प्रतिमाला बघून धक्काच बसतो. तेव्हा प्रतिमाही रविराज सरांकडे बघत. प्रतिमाला बघून रविराज सरांना तिच्यावर केलेले अंत्यसंस्कारचे क्षण आठवतात. मित्रांनो, प्रिया आणि नागराजला प्रतिमा जिवंत आहे हे कळाल्यानंतर ते खूपच घाबरतात. त्यांनी प्रतिमा समजून वेगळ्याच बाईचे अंत्यसंस्कार केलेले क्षण त्यांना आठवतात. मित्रांनो, रविराज सर खूपच इमोशनल झालेले असतात. ते म्हणतात, प्रतिमा, मला रोज भास होतो, तू प्रत्येक क्षणी प्रत्येक ठिकाणी मला दिसत असतेस. हा भास आहे का गं? आज या वेशात माझ्यासमोर तूच उभी आहेस का गं? आता हे सगळं बघून प्रियाला खूप टेन्शन यायला लागतं. ती खूप घाबरलेली असते. ती म्हणते, मला किल्लेदारपेक्षा जास्त ड्रामा करायला हवा, तरच हिला पटेल की मी हिची मुलगी आहे ते. मित्रांनो, ही प्रिया आई अशी हाक मारते आणि पळत जाऊन प्रतिमाला मिठी मारते आणि म्हणते, आई, मला नक्की माहीत होतं की तू जिवंत आहेस आणि लवकरच घरी परत येशील आणि बघ ना, आता माझंच खरं ठरलं. मित्रांनो, रविराज सर म्हणतात, प्रतिमा, आज आपल्या आयुष्यातील आनंदाचा क्षण आहे आणि म्हणूनच मी हा क्षण बघण्यासाठी जिवंत आहे. कदाचित नियतीचीच ही इच्छा असावी की हा दिवस मला दिसावा. मित्रांनो, प्रतिमा मात्र खूप घाबरलेली असते. ती कोणालाही ओळखत नसते. मित्रांनो, नागराज इकडे उभा राहून सर्व काही पाहत असतो. ज्यावेळी त्याला मार्केटमध्ये आधी प्रतिमा दिसली होती तो क्षण आठवतो आणि प्रतिमा जिवंत आहे ही त्याची खात्री होते. तो मनातल्या मनात म्हणतो की महिपतने मला फसवलं आहे. त्याने प्रतिमाला मारलं नाही. मित्रांनो, आता सुमनही प्रतिमाला भेटते. तेव्हा सुमन म्हणते की वहिनी, तुम्ही परत येणं ही रविराज भाऊजींच्या प्रेमाची ताकद आहे. आता लगेच प्रिया म्हणते, हो ना, आणि माझीसुद्धा. आई, मी आता तुला कुठेच जाऊ देणार नाही. लहान असताना मला तुझा सहवास नाही मिळाला, म्हणून मी आत्ता सगळी कसर भरून काढणार आहे. मित्रांनो, या सगळ्यांमुळे प्रतिमा खूप घाबरते आणि ती सायलीकडे जाते आणि सायलीच्या पाठीमागे उभी राहते. तेव्हा सायली तिला खूप आधार देते, धीर देते. हे बघून तर रविराज सरांना काहीच समजत नाही की प्रतिमा अशी का वागत आहे. मित्रांनो, आता उद्याच्या भागामध्ये सायली प्रतिमाला घेऊन तिच्या रूममध्ये जाते आणि प्रतिमाला समजवत असते आणि इकडे प्रियाच्या नाटकांमुळे प्रिया पूर्णाजींचाच ओरडा खाते. आता बघूयात मग उद्याच्या भागामध्ये अजून काय होतं ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.